साताऱ्यात 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं ज्येष्ठ लेखिका डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत औपचारिक उद्घाटन. मराठीच्या हितासाठी सर्वांनी जात, धर्म आणि पक्षभेद बाजूला ठेवत एकत्र येण्याचं आणि मुलांना मराठी शाळेत शिकवण्याचं साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांचं आवाहन. महाराष्ट्रात सक्ती ही केवळ मराठी भाषेचीच असेल, मात्र भारतीय भाषांचा विरोध योग्य नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनात मांडली भूमिका. देशाच्या प्रशासनात परिवर्तन घडवून आणणाऱ्या प्रगती मंचाने 85 लाख कोटी रुपयांच्या 3300 प्रकल्पांचा आढावा घेऊन त्याला गती दिली, कॅबिनेट सचिवांची माहिती. दहशतवादाविरुद्ध स्वसंरक्षणाचा अधिकार भारत वापरणारच, भारताने आपलं संरक्षण कसं करावं हे कोणी इतर ठरवू शकत नाही, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांचं ठाम प्रतिपादन. बुलेट ट्रेन प्रकल्पातल्या एका महत्त्वाच्या टप्प्याची सुरुवात. पालघर जिल्ह्यातल्या 27 किलोमीटर लांबीच्या दुर्गम भागातील बोगद्याच्या खोदकामाचा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते प्रारंभ. इलेक्ट्रॉनिक्स घटक उत्पादन योजनेअंतर्गत महाराष्ट्रासह 8 राज्यात 22 प्रस्तावांना मंजुरी, 2.5 लाख कोटींचं उत्पादन. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगातही शेतकऱ्यांचं योगदान अढळ. नाशिकमध्ये केंद्रीय कृषी शेतकऱ्यांशी संवाद साधताना केंद्रीय कृषी मंत्र्यांचे गौरवोद्गार. महापालिकांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली. काही ठिकाणी बंडखोरी कायम, अनेक ठिकाणी उमेदवारांची बिनविरोध निवड निश्चित. विधानसभेप्रमाणे महानगरपालिका निवडणुकीतही लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरेल, शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी मुंबईच्या विकासाचा वचननामा उमेदवारांसमोर केला सादर. महापालिकेच्या जमिनीवर मुंबईकरांसाठी घरं बांधण्याचं आश्वासन. आणि मराठी विज्ञान परिषदेच्या वतीने दिले जाणारे जीवन गौरव पुरस्कार जाहीर. डॉक्टर टेस्सी थॉमस आणि डॉक्टर गगनदीप कांग यांचा सन्मान.